बऱ्याच घरांमधून तुम्ही क्रिस्टल कासव पाहिलं असेल. घरात फक्त कशाला, अनेक दुकानांच्या काउंटरवर सुद्धा हे क्रिस्टल कासव तुम्हाला दिसलं असेल. पण हे क्रिस्टल कासव का ठेवलं जातं बरं? त्याचा नक्की काय फायदा होतो आणि खरंच फायदा होतो का? का एकाने केलं म्हणून दुसरा करतोय, दुसऱ्याने केलं म्हणून तिसरा करतोय, असं ते आहे? नक्की यामागचं सत्य काय आहे? चला जाणून घेऊया. मित्रांनो, कासव या प्राण्याचं आपल्याला आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व सुद्धा माहिती आहे. कारण समुद्रमंथनाच्या वेळी भगवान श्रीहरी विष्णूंनीच कूर्म अवतार अर्थात कासवाचा अवतार धारण केला होता आणि जो पर्वत समुद्रमंथनासाठी वापरला जात होता त्या पर्वताच्या तळाशी जाऊन त्या पर्वताला स्थिर करण्याचं काम केलं होतं. एकंदरीतच भगवान श्रीहरी विष्णूंनी घेतलेला हा कूर्म अवतार स्थैर्याचं, संयमाचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. म्हणूनच कासव हे सुद्धा स्थैर्याचं, संयमाचं, संरक्षणाचं आणि दीर्घ आयुष्याचं प्रतीक मानलं जातं. कासव हे फक्त सजावटीसाठी नसतात, तर त्यामागे खोल आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक अर्थ दडलेला असतो, असं vastushastra सांगतं. fengshui vastushastra मध्ये या क्रिस्टल कासवाला संपत्ती, स्थैर्य, आरोग्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं. जर हे क्रिस्टल कासव तुम्ही ऑफिसमध्ये ठेवत असाल तर तुमच्या जीवनाला योग्य दिशा मिळते असंही मानलं जातं. आणि क्रिस्टलपासून बनवलेलं जे कासव असतं ते प्रभावी मानलं जातं, कारण क्रिस्टलमध्ये आजूबाजूची ऊर्जा शोषून ती सकारात्मक रूपात प्रसारित करण्याची क्षमता असते अशी मान्यता आहे. आता जर त्या कासवाचं क्रिस्टल क्लिअर असेल, म्हणजेच क्लिअर क्रिस्टल कासव असेल, तर ते मनशांती देतं आणि विचारांमध्ये स्पष्टता देतं. जर ग्रीन क्रिस्टल कासव असेल तर ते आर्थिक वाढ देतं, आरोग्य देतं. जर येलो क्रिस्टल कासव असेल तर ते धन, व्यापार, यश ह्या गोष्टी देतं. जर रोज क्रिस्टल कासव असेल तर ते नातेसंबंध आणि प्रेम सुधारतं. म्हणजे त्या क्रिस्टलमध्ये सुद्धा प्रकार आहेत. आता हे क्रिस्टल कासव ठेवण्याचे प्रमुख फायदे काय आहेत? तर क्रिस्टल कासव घरात ठेवलं असता पैशांची अडचण कमी होते, उत्पन्नाचं स्रोत स्थिर होतं, अचानक होणारं आर्थिक नुकसान थांबतं. विशेषतः व्यापारी, नोकरी करणारे किंवा फ्रीलान्सर म्हणून काम करणारे जे असतात त्यांच्यासाठी हे उपयुक्त मानलं जातं. घरातली नकारात्मक ऊर्जा या कासवाने कमी होते. क्रिस्टल कासव नकारात्मक कंपनं शोषून घेतं, घरात शांतता निर्माण करतं, सतत होणारे वाद, तणाव कमी होतात, मनावरचा भार हलका होतो. क्रिस्टल कासवामुळे दीर्घायुष्य सुद्धा प्राप्त होतं, आजारपणात सुधारणा होते, वृद्ध व्यक्तींच्या आरोग्यासाठी सुद्धा हे उपयुक्त मानलं जातं. शरीरातील ऊर्जा संतुलित ठेवण्यास मदत करतं. म्हणजे जर तुमच्याकडे कोणी आजारी असेल तर त्याच्या खोलीमध्ये तुम्ही हे क्रिस्टल कासव ठेवू शकता. विद्यार्थ्यांच्या रूममध्ये सुद्धा हे क्रिस्टल कासव ठेवलं असता त्यांना सुद्धा एकाग्रता वाढायला, निर्णय क्षमता सुधारायला मदत होते. आता क्रिस्टल कासव नक्की कोणत्या दिशेला ठेवावं? कारण चुकीच्या दिशेला ते ठेवलं तर अपेक्षित परिणाम मिळत नाही. एक दिशा आहे उत्तर दिशा, नॉर्थ ज्याला म्हटलं जातं. धन, करिअर, नवीन संधी हे पाहिजे असेल तर ऑफिस किंवा घरात उत्तर दिशेला हे क्रिस्टल कासव ठेवावं. जर तुम्हाला आध्यात्मिक प्रगती हवी असेल, मानसिक शांती हवी असेल किंवा मेडिटेशन रूमसाठी हवं असेल तर ते उत्तर पूर्व दिशा म्हणजे उत्तर आणि पूर्व यांच्या मधली जी दिशा येते, ईशान्य दिशा, या दिशेला ठेवावं. पश्चिम दिशेला सुद्धा तुम्ही हे क्रिस्टल कासव ठेवू शकता. त्यामुळे स्थैर्य येतं, संरक्षण मिळतं, कुटुंबाला आधार मिळतो. टॉयलेट, स्वयंपाकघर, बेडरूमच्या जमिनीवर किंवा पायाला लागतील अशा ठिकाणी मात्र हे क्रिस्टल कासव ठेवू नये. क्रिस्टल कासव कसं वापरायचं आहे लक्षात घ्या. क्रिस्टल कासव आणलं, ठेवलं, त्याच्यावर धूळ बसली आहे, त्याच्याकडे तुम्ही बघत नाही आहे तर असं चालत नाही. कासव ठेवण्याआधीच ते स्वच्छ पाण्याने धुवा. शक्य असेल, तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने धुवा किंवा मिठाच्या पाण्याने सुद्धा तुम्ही ते स्वच्छ करायला हवं वेळच्या वेळी. शुक्रवारी किंवा गुरुवारी तुम्ही ते ठेवलं तर जास्त शुभ मानलं जातं. म्हणजे तुम्हाला ठेवायचंच असेल, आणायचंच असेल तर ते शुक्रवारी किंवा गुरुवारी ठेवावं. ठेवताना मनात सकारात्मक संकल्प करावा. कासवावर कधीही धूळ साचू देऊ नये, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता हे क्रिस्टल कासव जे आहे ते घरात एकापेक्षा जास्त ठेवू नका. म्हणजे हॉलमध्ये एक ठेवलं आहे, बेडरूममध्ये एक ठेवलं आहे, अभ्यासाच्या खोलीत एक ठेवलं आहे, असा अतिरेक करू नये. एका घरामध्ये एक क्रिस्टल कासव ठीक आहे. तुटलेला असेल, त्याला क्रॅक गेला असेल तर ते लगेच काढून टाकावं. कासव हे सजावटीपेक्षा ऊर्जा साधन आहे, त्यामुळे त्याचा आदर केला पाहिजे. लक्षात घ्या, सजावटीसाठी आपण ते कासव जर ठेवत नसाल आणि तुम्हाला त्याच्याकडनं सकारात्मक परिणाम हवे असतील तर तुम्हाला त्याची हाताळणीसुद्धा व्यवस्थित केली गेली पाहिजे, तरच ते परिणाम देतं. क्रिस्टल कासव हे केवळ शोपीस नाही तर घरातील ऊर्जा संतुलित करणारं एक शक्तिशाली वस्तू तुम्ही त्याला म्हणू शकता. योग्य दिशेला, योग्य हेतूने, श्रद्धेने ठेवलेलं क्रिस्टल कासव तुमच्या जीवनात स्थैर्य, समृद्धी, शांती आणि यश घेऊन येतं. घरात स्थैर्य हवं असेल, आयुष्याला आधार हवा असेल तर क्रिस्टल कासव तुम्ही नक्कीच ठेवू शकता. मंडळी, ही जी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकली ती संपूर्ण माहिती vastushastra चा आधार घेऊनच तुमच्या पुढे सादर करण्यात आली आहे. त्यामुळे जर तुमचा vastushastra वर विश्वास असेल तर तुम्ही या गोष्टी करून बघू शकता.
मंडळी, vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastushastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.